महापालिकेवर सायबर हल्ल्याची भीती व्यक्त केली जाते. कार्यालयीन नेटवर्कवरील संगणकांमध्ये इंटरनेट सेवा न घेण्याचे निर्देश जारी करण्यात आले. अत्यावश्यक वेबसाईट्स वगळता इंटरनेट सुविधा मर्यादित करण्याचा निर्णय सुद्धा आता जारी करण्यात आलेला आहे. एकीकडे मुंबई महापालिकेवर सायबर हल्ल्याची भीती व्यक्त होत असताना आता आवश्यक ती काळजी घेतली जाते. कार्यालयीन नेटवर्कवरील संगणकांमध्ये इंटरनेट सेवा न घेण्याचे निर्देश जारी करण्यात आलेत. अत्यावश्यक वेबसाईट्स वगळता इंटरनेट सुविधा मर्यादित करण्याचा निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात, विशाल पाटील आपल्यासोबत आहेत. विशाल, नेमकी काय अपडेट आहे?
नक्कीच ऋतुजा, मुंबई महानगरपालिकेकडनं एक अशा प्रकारचं सर्क्युलर काढण्यात आलेलं आहे ज्यामध्ये कार्यालयीन नेटवर्कवरील संगणकांमध्ये इंटरनेट सेवा न घेण्याचे निर्देश हे स्पष्टपणे देण्यात आलेले आहेत. याचा अर्थ आपण एक म्हणू शकतो की सायबर हल्ल्याची भीती कुठेतरी मुंबई महानगरपालिकेला असल्यामुळे अशा पद्धतीचं माहिती तंत्रज्ञान विभागाकडनं एक परिपत्रक जे आहे हे जारी करण्यात आलेलं आहे आणि याच्यामध्ये स्पष्टपणे असंही म्हटलेलं आहे की कार्यालयामध्ये दोन पेक्षा जास्त संगणक कार्यालयीन नेटवर्क पासून वेगळे ठेवलेले अथवा डोमेनवर नसतील तर संबंधित विभाग तथा विभाग प्रमुखावरती कारवाई सुद्धा करण्यात येईल अशा पद्धतीच्या सूचना आणि अनेक नियमावली या परिपत्रकात करण्यात आलेली आहे. सध्या महानगरपालिकेत सात हजार सातशे एक्कावन्न इतके संगणक आहेत आणि कार्यालयीन नेटवर्कशी जोडलेले संगणक हे जवळपास पाच हजार तीनशे सोळा इतके आहेत. तर वापरात नसलेले संगणकांची संख्या एक हजार नऊशे तेरा इतकी आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयीन नेटवर्कशी न जोडलेले संगणक हे तीनशे पस्तीस इतके आहेत. त्यामुळे कुठेतरी सायबर हल्ल्याची भीती मुंबई महानगरपालिकेला असल्या अनुषंगानं अशा पद्धतीचं हे परिपत्रक जे आहे हे काढण्यात आलेलं आहे. ऋतुजा.
अगदी विशाल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.